मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची फेर तपासणी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा नकार. RTOnlien या यूट्यूब चॅनलच्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना देण्यात आले आहे. मात्र या फेर सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत, असा दावा कमल परुळेकर यांनी केला आहे. लोकसत्ता आणि लोकमत या वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी हे काम करण्यास नकार दिला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारची कारणे. कमल परुळेकर यांनी अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीने सरकारला पत्र पाठवून हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवण्याची विनंती केली आहे. या नकारामागे खालील प्रमुख कारणे आहेत. राजकीय दबाव. फॉर्म भरण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात अनेक ठिकाणी राजकीय पुढारी आणि कार्यकर्त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दबाव आणला. त्यामुळे नियमांचे उल्लंघन करून गाडीवाले, आयकर भरणारे आणि एकाच घरात चार चार महिलांचे फॉर्म भरले गेले. यामुळे अपात्र लाभार्थ्यांची संख्या वाढली. स्थानिक रोष. अंगणवाडी सेविका त्याच गावात कायम वास्तव्यास असतात. जर त्यांनी पात्र आणि अपात्र महिलांची यादी तयार केली तर गावातील महिला आणि राजकीय पुढारी यांचा रोष त्यांना सहन करावा लागेल. यामुळे त्यांना लोकवर्गणी जमा करणे किंवा इतर गावातील उपक्रम राबवणे कठीण होईल. मानधनाचा विलंब. सुरुवातीला प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्याचे जाहीर करण्यात आले होते. मात्र हे पैसे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हातात सात ते आठ महिन्यांनंतर आले आणि अजूनही काही कर्मचाऱ्यांचे पैसे थकलेले आहेत. कामाचा वाढता ताण. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर आधीच पोषण ट्रॅकर, पोषण ट्रॅकर आणि F R S, F R S यांसारख्या कामांचा मोठा ताण आहे. त्यामुळे अतिरिक्त सर्वेक्षणाचे काम त्यांच्यावर सोपवणे योग्य नाही. सरकारने काय करावे? कमल परुळेकर यांनी सरकारला नम्र विनंती केली आहे की हे काम ग्रामसेवक आणि तलाठी यांच्याकडे सोपवावे, कारण त्यांच्याकडे कुटुंबाची सर्व माहिती उपलब्ध असल्यामुळे हे काम करणे त्यांना अधिक सोपे जाईल. त्यांनी पुढे असेही आवाहन केले आहे की सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर कोणतेही दडपण आणू नये आणि कर्मचाऱ्यांनी दबावाखाली काम करू नये. या योजनेवर सरकारचा बराच खर्च होत असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार देणेही अवघड झाले आहे, असेही परुळेकर यांनी म्हटले आहे. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्तासुद्धा थकलेला आहे, असे त्यांनी सांगितले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवा, असे आवाहनही करण्यात आले आहे. तसेच कमल परुळेकर यांनी केलेली मागणी योग्य असल्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, असे आवाहनही करण्यात आले आहे. कामाचा वाढता ताण. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर त्यांच्या नियमित कामाव्यतिरिक्त अनेक नवीन जबाबदाऱ्या येत आहेत. विशेषतः पोषण ट्रॅकर ॲप आणि इतर सरकारी योजनांची माहिती भरण्याचे काम त्यांना करावे लागते, ज्यामुळे त्यांच्या कामाचा ताण खूप वाढला आहे. पोषण ट्रॅकर ॲप या ॲपवर दैनंदिन माहिती अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची नोंदणी आणि इतर तांत्रिक कामे करावी लागतात. अनेकदा नेटवर्क समस्यांमुळे किंवा तांत्रिक अडचणींमुळे कर्मचाऱ्यांना अधिक वेळ काम करावे लागते. अतिरिक्त सरकारी योजना. लाडकी बहीणसारख्या योजनांमध्ये माहिती गोळा करणे, फॉर्म भरणे आणि आता फेरतपासणी करणे अशी कामे सोपवली जातात, ज्यामुळे त्यांच्या मूळ कामावर परिणाम होतो.
लाडकी बहीण योजनेचे पैसे आणि फेरतपासणी. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी प्रति फॉर्म पन्नास रुपये मानधनाची मागणी केली होती, परंतु अजूनही अनेक कर्मचाऱ्यांचे पैसे थकलेले आहेत, ज्यामुळे त्यांच्यात नाराजी आहे. आता सरकार या योजनेची फेरतपासणी करण्याचे काम पुन्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सोपवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांनी याला विरोध केला आहे. फेरतपासणीचा विरोध. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की या फेरतपासणीमुळे त्यांना गावातील लोकांचा रोष पत्करावा लागेल. सुरुवातीला राजकीय दबावामुळे अनेक अपात्र लोकांचे फॉर्म भरले गेले होते. आता जर पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी तयार केली तर स्थानिक पातळीवर संघर्ष निर्माण होऊ शकतो. मागणी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सरकारकडे मागणी केली आहे की हे काम ग्रामसेवक, तलाठी किंवा नगरपालिकेचे कर्मचारी यांच्याकडे सोपवावे, कारण या विभागांकडे गावातील लोकांची अधिकृत माहिती उपलब्ध असते. एकूणच कामाचा ताण, थकलेले मानधन आणि स्थानिक रोषाची भीती यामुळे अंगणवाडी कर्मचारी लाडकी बहीण योजनेच्या फेरतपासणीच्या कामाला विरोध करत आहेत. यवतमाळमध्ये विरोध. यवतमाळमधील अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीवर बहिष्कार टाकला आहे. नकारात्मक परिणाम. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की या फेरतपासणीमुळे गावात राहणे त्यांच्यासाठी मुश्किल झाले आहे. राजकीय दबाव, गावातील तणाव आणि वैयक्तिक सुरक्षिततेच्या कारणास्तव त्यांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. ग्रामस्थांकडून प्रतिक्रिया. या योजनेमुळे सरकारने सासूसुनांमध्ये भांडणे लावली आहेत, अशी प्रतिक्रिया काही ठिकाणी आल्याचेही वृत्त आहे. एकूण परिस्थिती. अंगणवाडी सेविकांना भीती आहे की जर त्यांनी पात्र अपात्र महिलांची यादी तयार केली तर गावातील लोकांचा रोष त्यांना पत्करावा लागेल, कारण सुरुवातीला अनेकांचे फॉर्म राजकीय दबावामुळे भरले गेले होते. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी या कामास नकार दिला आहे.